1999मध्ये शिवसेनेचे शाखा प्रमुख म्हणून मी काम केलं. तो प्रवास नगराध्यक्षापर्यंत पोचला. नगराध्यक्षानंतर आता भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पोचला. या 20 वर्षात अनेक वादळं आलीत, अनेक संकटं आली, त्यावर मात करत आजपर्यंत या पदापर्यंत मी टिकलेलो आहे. माझे वडील 70 वर्षापूर्वी सावंतवाडीत आले आणि माझं शिक्षण हे सावंतवाडी शहरातच झालं. पहिली ते चौथी 4 नंबर शाळेत झालं, पाचवी ते दहावी नागरी शाळेत झालं, 11वी ते 15वी पंचायत कंपनी. पूर्ण बालपण या सावंतवाडी शहरामध्येच झालं. व्यवसायाकडे पहिल्यापासून बांधकाम क्षेत्राची आवड होती, त्याच्यामुळे बांधकाम क्षेत्रात पहिल्यापासून माझा कल होता. आणि आता मी एक सावंतवाडी शहरामध्ये एक बिल्डर म्हणून काम करतो. पहिला मी तेच बोललो, 1999मध्ये पहिला शिवसेनेचा शाखा प्रमुख हे माझं आयुष्यातलं पहिलं पद. तदनंतर तालुका अध्यक्ष, युवकचा जिल्हाध्यक्ष, सरचिटणीस काँग्रेसचा झालो. त्याच्यानंतर नगराध्यक्ष झालो. आता त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा जिल्हा प्रवक्ता झालो. आता जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे. ते माझी अचानक एंट्री झाली. माझं नाव मडुऱ्यात होतं. जेव्हा साळगावकर साहेबांनी जेव्हा राजीनामा दिला तेव्हा मी मडुऱ्यातलं नाव काढून सावंतवाडी शहरात घेतलं. तरी सावंतवाडी जायचं होतं. माझं मत वोटिंग तिकडे होतं, कारण मला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं होतं. पण सतत ओबीसी महिला, ओपन महिला, ओबीसी पुरुष अशी म्हणजे 15 वर्ष तिथं फुकट गेली. त्यामुळे ठरवलं इथं उभं राहायचं आणि सर्वांच्या कृपेने, कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या जीवावर मी निवडून आलो. माझे कार्यकर्ते, आमचे सगळेच कार्यकर्ते, नेते आणि माझा विश्वास होता मी केलेल्या कामांवर की 100% मी निवडून येणार, त्याप्रमाणे निवडून आलो. तुम्ही बघितलं तर ते इलेक्शनमध्ये मला बाहेरचा बाहेरचा म्हणूनच माझी अवहेलना केली गेली. पण सावंतवाडी जनतेला माहिती होतं की मी इथं गेली कित्येक वर्ष काम करतो, अनेक जणांची कामं केलेली आहेत, त्यामुळे जनतेने मला निवडून दिलं. मुस्लिम एरियामध्ये पहिला प्रभाग एक क्रमांक हा मुस्लिम एरिया येतो, त्यामुळे मी तिथं अपेक्षित होतं मला मागे राहणार, पण मला माहिती होतं नंतरच्या ह्याच्यामध्ये मी पुढे जाणार. माझ्या वॉर्डमध्ये मला 276चं लीड होतं, 5, 6, 7, 8 म्हणजे चांगलं लीड मिळत गेलं. 313 मतांनी आलो. सगळे पक्षाविरुद्ध मी एकटा उभा राहिलो होतो, सगळ्या पक्षाविरुद्ध मी एकटा. निलेश राणेंचे अनुभव म्हणजे मी बरोबर पहिल्या त्यांच्या निवडणुकीत 2008मध्ये मी युवकचा तालुकाध्यक्ष होतो. 2009मध्ये त्यांच्या इलेक्शनमध्ये जवळ गेलो. 2010मध्ये त्यांनी मला जिल्हाध्यक्ष केलं आणि तत्पासून आजपर्यंत त्यांचा स्वभाव मला आवडतो, रोखठोक स्वभाव, मनात पाप नाही, जे आहे ते तोंडावर. त्यामुळे माझं त्यांचं पटत गेलं आणि भविष्यात सुद्धा मी निलेश साहेबांचाच माणूस म्हणून मला निलेश यांच्या आठवणी म्हणजे काय म्हणजे कुठे तरी भाषणात सुद्धा मला ते घरातलाच माझा भाऊ म्हणून सांगतात. आठवणी खूप आहेत, म्हणजे मी एक आठवणी सांगू शकत नाही, अनेक आठवणी आहेत, त्यामुळे मी त्याबद्दल काही बोलत नाही. अनेक आठवणी आहेत, एवढंच काय प्रत्येक गोष्टीत मला ते सहकार्य करतात, प्रसंगाला माझे ठामपणे मागे उभे राहतात. तेव्हा राणेसाहेबांची एक ताकद वेगळी होती आणि निलेश राणे उभे राहिले होते आणि तेव्हा आम्ही सगळ्यांनीच तुटून काम केलं होतं. आणि सुरेश प्रभूसारख्या व्यक्तीला जे खरोखरच एक हुशार व्यक्तिमत्व आहे आणि साहेबसुद्धा डॉक्टरेट केलेले आहेत. साहेब काय आमचे कमी हुशार नाही आहेत, ते डॉक्टरेट केलेले आहेत. जर तुम्ही त्यांचं स्पीच बघितलं, लोकसभेतलं स्पीच म्हणा किंवा इतर बोलताना, तर तुम्हाला अनुभवायला येईल अनुभव त्यांच्या किती गाठीला आहे. तुम्ही आता या म्हणजे तुम्हाला समजेल, 12 वाजता साहेब येतील तर तुम्हाला समजेल म्हणजे एकदमच निलेश साहेब म्हणजे काय. रेल्वे आंदोलन तर मी गेलो होतो, लोकांसाठी झटणारा नेता, आणि जरी ते त्यांचा पराभव झाला तरी ते असे कुठे पळून गेले नाहीत, लोकांसाठी ती 10 वर्ष त्यांनी काम करत राहिले. आणि आता 100% kudal मालवणचे आमदार, आता तुम्ही बघितलं तर 27,000चं लीड आहे kudal मालवण, आता 100% आमदार ते होतील. रवींद्र चव्हाण साहेब माझं कायमच कौतुक करतात. आता सुद्धा मला त्यांनी व्हिडिओद्वारे शुभेच्छा पाठवल्या, आता कार्यक्रमाच्या वेळी मी ते दाखवेन. त्यामुळे ते माझ्यावर एक चांगला गुणी कार्यकर्ता म्हणून आता सुद्धा त्यांनी सांगितलंय. त्यामुळे ते सुद्धा माझ्यावर एक भावनिक प्रेम करतात आणि कायम गेल्यावर आदराने ते करतात. त्यामुळे रवींद्र चव्हाण मनापासून मी त्यांचा आभारी आहे, त्यांचा मी 100% हितचिंतक आहे. नगरपंचायतीमध्ये बॅरिस्टर नाथ पै हॉल असेल किंवा जे बंद पडलेले जे प्रकल्प होते ते मी सगळेच चालू केले.
100% मी रणांगणात उतरणार आहे. आमदार व्हायची इच्छा ही माझी पहिल्यापासून आहे आणि 100% मी आमदारकीला राहणार. कसा राहणार, काय राहणार मला विचारू नका, पण आमदार म्हणून मी 100% उभा राहणार आणि जिंकून पण येणार. गेल्या वर्षी आम्ही स्वाभिमानमधनं भाजपमध्ये आलो, तेव्हा आम्ही पक्षात नवीन होतो, त्याच्यामुळे नवीन याला आमदारकी देणं शक्यच नव्हतं. जर स्वाभिमानमध्ये राहिलो असतो तर 100% तिकीट मिळालं असतं. तो एक माझा चान्स गेला, ती माझी 5 वर्ष गेली आणि पहिली जी 5 वर्ष आहेत त्याच्यात मी प्रयत्न करत होतो. म्हणजे तेव्हा मला वाटतं दीपकभाई राहिले, दीपकभाई निवडून आले होते, त्याच्यामुळे तसं काही नाही, पण ह्यावेळी मी 100% राहणार. हुलकावणी वगैरे काही नाही, ह्यावेळी 100% राहणार. यावेळी हुलकावणी बिलकावणी सगळं बाजूला, यावेळी आमदारकीला मी 100% राहणार. मी काय बोलू शकत नाही, पण यावेळी मी 100% आमदारकीला राहणार. असं बोलणं नाही, मी पक्ष संघटनेच्या बाहेर जाणार नाही. पण मी तुम्हाला एवढं सांगतो की माझे नेते मला ह्यावेळी 100% राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील, यावेळी मला उभे करतील. तेच सांगतो मला, 8 वर्ष मी ग्रामीण भागात तालुक्यातून काम केलं, प्रत्येक गावातली प्रत्येक वाडी मला माहिती आहे. आणि शहरात नगराध्यक्षाच्या वेळी मी आलो, त्याच्या आधी पण काम होतं, इथंच मी शाखा प्रमुख म्हणून काम केलं शहरात. त्यामुळे आमदारकीला परिस्थितीनुसार बदलत असतं, पण ह्यावेळी मी 100% उभं राहणार आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे, स्वतःची इच्छा आहेच, पण कार्यकर्ते सुद्धा सांगतात की यावेळी संजू तू राहायला पाहिजेस, माघार नाही, यावेळी 100% राहणार, अभिनय तो कभी नाही, यावेळी राहणार. गेली 10 वर्ष काम करतोय मी, आता म्हणजे निवडणूक आली म्हणून काय काम करत नाही. गेली तुम्हाला ते सांगतो, ती 8 वर्ष तालुक्याची, ही परत 5 वर्ष, हे 14-15 वर्ष माझं ग्रामीण भागात काम आहे. आणि आम्ही काय ते काल पण मी इन्सुलीला जाऊन आलो, काल वाफोलीत होतो रात्री, काल तळवड्यात पण रात्री गेलो होतो. ते काय आम्ही दाखवत बसत नाही, आपलं काम आपण करत राहायचं. ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, प्रत्येकाला अधिकार आहे तिकीट मागायचा, प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळे ते मागतायत. ते कोणाला देणं न देणे नेत्यांच्या हातीत आहे, नेते योग्य ते विचार करतील आणि मला खात्री आहे की माझं नाव सुचवतील. हेच तुम्हाला बोलतो, मी जिल्हा परिषद जेव्हा मी तालुकाध्यक्ष होतो तेव्हा ह्या शहरातले 8 नगरसेवक निवडून आणले होते. त्याच्या आधी पंचायत समिती निवडून आणली होती, जिल्हा परिषदचे 5 सदस्य निवडून आणले होते. त्यामुळे नेटवर्क असल्याशिवाय एवढं करू शकत नाही ना. स्वाभिमानमध्ये असताना 35 सरपंच आणले स्वाभिमानचे म्हणून, हे नेटवर्कशिवाय होत नाही. आणि अशा गोष्टी नेटवर्कचे काय आहे ते बोलायचे नसतात, ते आपलं आपण काम करायचं असतं.
तुम्हाला बोललो ना, मला 100% उभं राहायचं आहे म्हणजे राहणार ना, मग चर्चाही होणारच. नाही नाही, यावेळी महायुतीचे उमेदवार तिकीट देतील, पण तुम्ही माझ्या तोंडातनं काढून घ्यायला बघताय, पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की ह्यावेळी मी उभं राहणार, बाकी मी तुम्हाला काय सांगत नाही. सपोर्ट आहे म्हणून इथपर्यंत पोचलो. व्यवसाय सध्या तीच सांभाळते आणि मी पूर्ण दिवस राजकारण करत असतो. मी पूर्ण व्यवसाय ही माझी मिसेसच सांभाळते, पण तो काय बिल्डर व्यवसाय आहे तो तुम्हाला माहिती आहे किती मी नगराध्यक्ष असताना 2 वर्षात जेवढी आंदोलन झाली, इतर जे नगराध्यक्ष बसले होते त्यांची आंदोलन झाली नाही. खूप मला प्रयत्न केला, तर नासिर शेख वगैरे इथे बसलेत, हे पुरावे आहेत. आम्ही कोणाची कधी आता बोलत नाही, काय बघितलं नाही, आमच्या पद्धतीने मी काम आम्ही राणे साहेबांकडे काम केलेली माणसं आहेत. या आंदोलनावर आम्ही कधी घाबरत नाही आणि असं कोणी अंगावर आता शेंगावर घ्यायची आमची तयारी असते. आंदोलनाला आम्ही मीठ घातलं नाही. तुम्ही आता 11 वाजता असणारच बॅरिस्टर नाथ पैमध्ये, तेव्हा माणसं कशी येतात ते बघा. जर मागे बघितलं सकाळपासून किती लोक येऊन भेटून गेलेत. आता 11 वाजता तिथं या, म्हणजे माणसं कशी जोडलीत संजूने तुम्हाला दिसतील. पुन्हा लोकांच्या गरजा समजून घेतल्या, लोकांच्या भावना समजून घेतल्या, लोकांची कामं केली, कार्यकर्त्यांना जपलं, कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर केला, त्यामुळे माणसं जोडत गेले. मी ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्यात, आता देतील, नंतर जे मान्यवर येतील, माझ्या प्रेमापोटी आलेत, म्हणून त्यांना मी मनपूर्वक त्यांना मी शुभेच्छा देतो, त्यांचा मी आदर करतो आणि असंच त्यांच्यानी कायम माझ्या मागे राहावं असं त्यांना मी आवाहन करतो. या दिवशी असा संकल्प केला मी आमदार होणारच, हा माझा संकल्प आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.